की जे बदलले जात नाही आणि त्या लोकांना मग नंतर ते मनस्ताप होतो की त्यांना अचानक मोठं बिल येतं आणि मग ती. तर आमचं म्हणणं असं आहे की मीटरची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी, ते मीटर किती दिवस तुमचं चालणार आहे तुमच्याकडून गावामध्ये सुरू आहे. आणि त्याचप्रमाणे अधिभार तुमचा वेळोवेळी वाढवून पाठवला जातो. अधिभाराची एक विशिष्ट युनिटपर्यंत एवढाच रेट, शंभर युनिटच्या वर एवढा रेट. मुळात जेवढे जास्त वापर होईल तेवढं रेट कमी असायला पाहिजे, अशी एक नागरिकांची सर्वसामान्यांची भावना आहे. कारण की तुम्ही खोदकाम चालू आहे किंवा जे काही मेंटेनन्सचं काम चालू आहे त्याबाबत पण खूप लोकांच्या तक्रारी असतात की एखादी केबल जळाली तर तुम्ही आमच्यावर. ह्या सगळ्या परिस्थितीमधून एम एस सी बी नेमकं काय करते, फक्त लाईट देते आणि पैसे वसूल करते, मग मेंटेन आणि मग त्यानंतर आम्ही तुम्ही समन्वय करून ते करत असतो. तर हे होऊ नये, त्याची एक सिस्टम प्रॉपर असावी. एकदा आपल्या इथं कंप्लेंट आली तर त्या कंप्लेंट आणि हे आम्ही तुम्हाला निवेदन देतो की हे सरकारकडे तुम्ही तातडीने रिपोर्ट पाठवा की आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, पहिली गोष्ट. दुसरी मीटर सिक्युरिटी डिपॉझिट तुम्ही जे वेळोवेळी लागता आमच्यावर, तर सिक्युरिटी आता तुम्ही ह्या लाईट्स लावल्या याच्यात मग त्याचा लोड तुम्ही पकडून तुम्ही जर वर्षभराचा ॲव्हरेज काढून जर लोकांना लादत असाल तर तेही चुकीचं आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीवर आम्ही आज या ठिकाणी व्यापारी मंडळ आणि आमच्या शिवसेनेचे सर्व आमच्या उपनेत्या विजयाताई कुटे आहेत, आमच्या जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, आमच्या उपजिल्ह्यांची जी काही खालची मंडळी आहे, ज्युनियर इंजिनियर आहे, डेप्युटी इंजिनियर आहे.
जे महायुतीतले जे सहकारी आहेत, म्हणजे शिवसेना असतील किंवा सगळे पक्ष असतील, याच्यामुळे भाजपला.
असं काय नाही आहे ते, आलं का लक्षात? जे देशामधलं जे वाता म्हणजे राज्यामधलं म्हणा, विशेषतः आपल्या राज्याचं बोलूया ना आपण, जे वातावरण निर्माण करण्यात आलं, संविधान बदलवणार, अल्पसंख्याकांचं तुष्टीकरण वगैरेच्या ज्या भानगडी ज्या वारंवार बोलल्या जातात भाजपाकडून, त्याचं नुकसान झालं त्यांना. ते दुरुस्त करायला पाहिजे ना त्यांनी. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत हा जर नवीन ट्रेंड निर्माण करायचा असेल आणि गमावलेली पत पुन्हा जर मिळवायची असेल तर मग त्या पद्धतीनं लोकांचं म्हणजे मन की बातच्या ऐवजी जन की बात ज्याला आपण म्हणतो ना, जे दिलं लोकांनी जे सांगितलेलं आहे, जनादेश जो मिळालेला आहे, त्या जनादेशाचं लक्षात घेऊन त्याची आता पुढची वाटचाल केली पाहिजे. तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांचं आमच्या पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि एवढी अपेक्षा त्यांच्यावर व्यक्त करतो की या देशातील सो कष्टकरी असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, आज उपेक्षित वंचित समाज आहे, यांच्या कल्याणासाठी, यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी भरीव कामगिरी त्यांच्याकडून अपेक्षित आहे.
ही अपेक्षा तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेणारे माननीय नरेंद्रजी मोदी आणि त्यांचं सरकार करेल असा मला विश्वास वाटतो. या निवडणुकीत आता बरंचसं पाणी एकोणीसच्या काल परवाच्या जी लोकसभा होती, त्याच्यापूर्वीची लोकसभा दोन हजार चारची लोकसभा होती, त्यापेक्षा एक गुणात्मक अशा प्रकारचं परिवर्तन यावेळेस देशाच्या राज्यकारभारात निर्माण होण्याची आपल्याला अपेक्षा आहे. विरोधी पक्षाने आपली जबाब त्यामुळे छगन भुजबळ साहेबांची इच्छा असेल, त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं ना, इच्छा जरी असली तरी पक्षादेश पाळावा लागतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. पक्षाची भूमिका पाळतो त्यांनी. हा काय त्याच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्या बा बाहेरच्यांनी बोलायचं काय काम आहे, त्यांनी ठरवायचं आहे ते. की मी मगाशीच या संदर्भात खुलासा केलेला आहे की एकनाथजी शिंदे आमचा प्रामुख्यानं जागा वाटपाची जी चर्चा होईल ती एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत होईल. सोबत मग बाकी मित्रपक्ष आहेतच महायुतीचे, पण प्रामुख्यानं आमची आघाडी झाली आहे ती एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत झाली. त्या जागा वाटपाची चर्चाच आहे ती देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत. आणि मग त्यांनी जर सांगितलं की बा आपण सर्वजण बसून चर्चा करू तर तशा प्रकारे होईल महायुतीसोबत. आणि मग महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही होऊ घातलेल्या आम्ही एकनाथजी शिंदेच्या शिवसेनेसोबत आघाडीमध्ये आहोत, महायुतीचे घटक पक्ष आहोत, तेव्हा सत्तेतला सत्तेमध्ये सहभाग आमच्या पक्षाला मिळावा अशी साधी मा माफक अपेक्षा आहे. अवास्तव अशा प्रकारची अपेक्षा नाही आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा महामंडळं असतील यामध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व मिळावं ही आमची माफक अपेक्षा आहे. याचा विचार एकनाथजी शिंदे करतील असा मला विश्वास वाटतो, मित्रपक्षही करतील असा मला विश्वास वाटतो.
या निवडणुकीत मोठा.
कसं आहे ते Maharashtra तील लोकांना हे फोडाफोडीचं राजकारण आवडलं नाही आहे, आलं का लक्षात. आणि फायदा जरी झालेला असला तरी पण उद्धव ठाकरेजींचं दोन वर्षाचं जे मुख्यमंत्रीचा काळ होता त्या काळामध्ये फक्त एक कोरोनाचा तो भाग जर सोडला तर बाकी कोणतं असं वैशिष्ट्य कसं कोणतं काम दिसतच नाही त्यांचं, दुसरं कोणतंच काम नाही. म्हणजे दुर्दैवानं म्हणावं लागतं, हे शरद पवार म्हणालेच बरं, त्यांचे चरित्र ते प्रकाश झालं होतं यशवंतराव चव्हाणमध्ये, त्यांचा ग्रंथ प्रकाशित झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी खंत व्यक्त केली होती की मातोश्रीवर बसून सरकार चालवत नाही, मंत्री मंत्रालयात बसून सरकार चालवलं पाहिजे, हे शरद पवार देखील म्हणाले होते. त्याच्यामुळे केवळ शिवसेनेची फूट झाली, बंड झालं, त्यामुळे उद्धव ठाकरेजीच्या शिवसेनेला, उबाठा ज्याला आपण म्हणतो, एक सहानुभूती त्यांना प्राप्त झाली. पण एकनाथ शिंदेला देखील सात खासदार निवडून आलेत, आलं का लक्षात? त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. त्याच्यामुळे शरद पवार साहेबची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेजीची शिवसेना, आणखी दुसरा कोणता पक्ष, काँग्रेस, या तीन पक्षांनी Maharashtra मध्ये जी कामगिरी केली त्यात त्यांना यश मिळालं.
काँग्रेस.
आलं का लक्षात? म्हणजे महायुतीच्या सरकारच्या विरोधामध्ये ज्या ज्या गोष्टी कराव्या लागल्या त्या त्या गोष्टी त्यांनी केल्या, त्याचा फायदा महाविकास आघाडीला मिळाला.
कारवाई करण्याची मागणी आपण करणार आहात का? कारण मोठा नॅरेटिव्ह हा सेट करण्यात
अहो, कळलं नाही मला प्रश्न.
ज्या.
संविधान बदला पकडून विरोधकांनी हा मुद्दा पुढे झाला.
आम्ही हाच मुद्दा घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा महायुतीचे जे नेते मंडळ त्यांच्याकडे हा मुद्दा मांडला. कालपर्यंत बोलला ते ठीक झालं, पण आता लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे, तेव्हा अशा प्रकारे संविधानाच्या विरोधामध्ये बोलणारी जी मंडळी तुमच्या पक्षामध्ये आहेत त्यांचे बोलती बंद करा. अशा प्रकारचं संविधानाच्या विरुद्ध बोलणारे जे लोक असतील त्यांच्यावर कठोर कार्य तुम्ही करा आणि धंदे बंद करा, हे आम्ही सांगितलं होतं ना. तसं त्यांनी सांगितलं, अयोध्याच्या पडलेल्या खासदारांनी सांगितलं, आम्ही तेच सांगितलं,
ही संधी साधत विरोधकांना फायदा झाला.
त्याचा फायदा झाला ना. दोन दिवसापूर्वी आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीची बैठक झाली. त्या कोर कमिटीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींनी प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली, सरकार स्थापन केलं, त्याबद्दल पक्षातर्फे त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. याच कोर कमिटीच्या बैठकीमध्ये पक्षाने Maharashtra मध्ये कमीत कमी एकतीस विधानसभेच्या जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज या ठिकाणी ठाण्यामध्ये कोर कमिटीने घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं जाईल. उच्च अधिकार समितीची बैठक आज इथे आहे आणि त्यामध्ये <clears throat> core कमिटीने घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब करून येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाने एकतीस जागा लढवाव्यात हा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं जाईल. अर्थात आमचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेच्या शिवसेनेसोबत आहे आणि पर्यायाने महायुतीचा घटक पक्ष आहे. जेव्हा जागा वाटपाची चर्चा होईल त्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये आमच्या पक्षाच्या वाट्याला किती जागा येतात हे त्यामध्ये निश्चित होईल, तेव्हा आम्ही त्याचा खुलासा त्यावेळेस आम्ही आपल्याला माहिती देऊ. पण किमान पक्षी जरी महायुतीमध्ये घटक पक्ष असल्यानंतर जरी एकतीस जागा लढवण्याचा निर्णय, स्वबळावर लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला असला तरी पण कमीत कमी अकरा जागा तरी आमच्या पक्षाच्या वाट्याला मिळाव्यात वाटाघाटीमध्ये, अशी आमची अपेक्षा आहे. आमच्या पक्षाच्या वतीनं एक अभियान Maharashtra मध्ये राबवलं जाणार आहे पंधरा ऑगस्टपासून, स्वातंत्र्य दिनापासून. भीमशक्ती शिवशक्ती आशीर्वाद महायात्रा प्रत्येक जिल्हा पातळीवर अशा प्रकारची भीमशक्ती शिवशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्यात येईल आणि याच माध्यमातून पक्षाच्या सदस्य नोंदणी मोहीम देखील त्याचवेळी सुरू करण्यात येईल, हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे
राज्य मंत्रिमंडळासाठी विस्तार होणार आहे.
हां, दुसरं म्हणजे असं की एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांच्या शिवसेनेसोबत आमची पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी आहे. आमच्या पक्षाची माफक अपेक्षा एवढीच आहे की कमीत कमी सत्तेमध्ये आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं माफक अशा प्रकारचं प्रतिनिधित्व मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आणि जे महामंडळ आहेत त्या महामंडळामध्ये योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मित्रपक्षाकडून आमच्या पक्षाला मिळावं अशा प्रकारची माफक अपेक्षा आमची आहे.
सर या.
आपण हा लोकसभेच्या निवडणुकीचे नॅरेटिव्ह आलं, विशेषतः राज्यघटना बदलण्याच्या संदर्भात देशातील तमाम संविधानप्रेमी आणि दलितांमध्ये जे असंतोष होता, अल्पसंख्याक समा मुस्लिम समाज देखील एक प्रकारची जी भीती आणि दहशत निर्माण झाली होती, त्याचा लाभ महाविकास आघाडीने घेतला. आमची ही जी यात्रा जी सुरू होणार आहे, भीमशक्ती शिवशक्ती आशीर्वाद यात्रा, त्या यात्रेच्या माध्यमातून जनमानसामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधानाचं संरक्षण, लोकशाहीचं संरक्षण आणि कोणत्याही मग आमच्या अल्पसंख्याक समाजाचं संरक्षण या दे राज्यातील दलितांचे जे जीवघेणे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही कसे बाध्य कटिबद्ध आहोत ही भूमिका जनतेपुढे मांडण्याचं काम आम्ही करू आणि जनतेचं जास्तीत जास्त समर्थन कसं मिळवता येईल, ज्या काही चुकीच्या गोष्टी त्याच्यावर गेलेल्या आहेत त्याला दुरुस्त कसं करता येईल हा आमचा प्रयत्न राहील.
अरे आगामी काळामध्ये.
कसं आहे ते, जसं महायुतीमध्ये सत्ताधारी पक्ष म्हणजे शिवसेना शिंदेसाहेबांची, भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा पवार यांची तीन पक्षाचं सरकार आहे. महायुतीच्या बी घटक पक्ष आहोत. सरकारमध्ये जरी नसलो तरी महायुतीचे घटक पक्ष आहोत. आता छगन भुजबळ साहेबांच्या संदर्भात आपण जो प्रश्न विचारला त्याचा मुख्य असा आहे, हा त्याचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांच्या पक्षाने कोणाला उभं करावं, कोणाला पाठवावं, कोणाला बसवावं हा त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावर जे कमेंट करणं आम्हाला उचित वाटत नाही. त्यांनी ते बघावं आपल्या पक्षाचं काय असेल ते. म्हणजे.